स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सोनाला. विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला. तमाम जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गोरगरिबांचे कैवारी, एकशे आठ गाडीवरील इमर्जन्सी मेडिकल ऑफिसर, साई स्पर्श क्लिनिकचे सर्वेसर्वा, भारतीय जनता पार्टीचे वैद्यकीय आघाडी भोर तालुका अध्यक्ष डॉक्टर मंदार माळी यांच्याकडून भोर तालुक्यातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, अ, माझं नाव डॉक्टर मंदार सुरेश माळी, अ, किकवी, तालुका भोर, जिल्हा पुणे. पुणे नॅशनल हायवे बँगलोर या ठिकाणी किकवी साईस्पर्श हॉस्पिटल आपलं हॉस्पिटल आहे मोठं. त्या ठिकाणी सर्व प्रकारचे आयुर्वेदिक उपचार आपल्या ठिकाणी केले जातात. त्याच सं त्याचबरोबर अ, प्रसूतीपूर्व, प्रसूती पश्चात, त्याचप्रमाणे वंध्यत्व यावर आपल्याकडे आयुर्वेद उपचार केले जातात. तसेच त्याच्याबरोबर आपल्या ठिकाणी अ, माझ्याकडे B V G one zero eight माध्यमातून अत्यावश्यक सेवा या संदर्भात मी इमर्जन्सी मेडिकल ऑफिसर म्हणून गेली अकरा वर्ष कार्यरत आहे. यामध्ये तुमच्याकडे रोड अपघात घ्या, त्यानंतर पॅरालिसिस घ्या किंवा हार्ट अटॅक घ्या किंवा अदर कोणत्या गोष्टी असतील त्या इमर्जन्सीमध्ये, अत्यावश्यकमध्ये, त्यासाठी आपल्याला इमर्जन्सी सेवा पुरवली जाते. आणि मी या ठिकाणी आत्ता सध्या वैद्यकीय आघाडी अ, उत्तर कारणी यामध्ये अ, उपाध्यक्ष भोर यामध्ये मी का बा भाजप यामध्ये मी कार्यरत आहे. तर अ, सर्व नागरिकांना याच्या संदर्भात कोणती मदत लागली तर त्या संदर्भात मी तुमच्या सेवेत चोवीस तास अवेलेबल आहे. आणि दिवाळीच्या तुम्हाला सर्व नागरिकांना आपल्या पंचक्रोशीतील किकवी, भोर, सारोळा तसेच ह्या पंचक्रोशीतील सर्व वेळू या सर्व नागरिकांना अ, दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.